नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
जादा परताव्याच्या आमिषानं कोट्यावधींचा गंडा, फॉरेक्स ट्रेडिंगचा म्होरक्या गजाआड. अवघ्या 45 दिवसात दामदुप्पट परतावा देण्याच्या आमिषानं कोल्हापूर, सांगली जिल्ह्यासह सीमा भागातील गुंतवणूकदारांना 19 कोटींपेक्षा जादा रकमेचा गंडा घालून पसार झालेल्या हुपरी, तालुका हातकणंगले येथील बहुचर्चित फॉरेक्स ट्रेडिंग कंपनीचा म्होरक्या राजेंद्र भीमराव नेर्लीकर व 49, राहणार हुपरी, हातकणंगले याला आर्थिक गुन्हे शाखेनं सोमवारी गजाआड केलं. मुख्य संशयित राजेंद्रसह मुलगा बालाजी नेर्लीकर याच्या विरुद्ध हुपरी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर 10 ऑक्टोबर 2024 पासून संशयित फरार होता. आदमापूर येथील एका हॉटेलमध्ये त्यांना वास्तव्य केल्याची माहिती मिळाली. पथकाने छापा टाकून त्यास ताब्यात घेतलं. इचलकरंजी येथील न्यायालयानं संशयिताला 18 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी दिली. राजेंद्र नेर्लीकर व मुलगा बालाजी यांनी फॉरेक्स ट्रेडिंग कंपनी स्थापन केली. हुपरीसह कोल्हापूर शहरातही त्याने आलिशान कार्यालय थाटलं होतं. गुंतवणूक केल्यास 45 दिवसात दामदुप्पट परतावा देण्याचं त्याने आमिष दाखवल्यानं जिल्ह्यासह सीमा भागातील शेकडो गुंतवणूकदारांनी कंपनीकडे मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली होती. मुदतीनंतर मुद्दल परतावा देण्यास संशयितांनी टाळाटाळ केली. गुंतवणूकदार विनायक पाटील यांच्यासह 38 जणांनी हुपरी पोलीस ठाण्यात नेर्लीकर पिता पुत्रांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. आर्थिक गुन्हे शाखेनं संशयित बालाजी नेर्लीकरला त्याचवेळी अटक केली होती. मात्र मुख्य संशयित राजेंद्र नेर्लीकर गुन्हा दाखल होताच पसार झाला होता. कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यासह कर्नाटकातही त्याचा शोध घेण्यात आला, पण पोलिसांना सापडत नव्हता. पथकानं आदमापूर येथील हॉटेलवर छापा टाकून त्यास ताब्यात घेतलं. आर्थिक गुन्हे शाखेच्या उपअधीक्षक सुवर्णा पत्की यांनी माहिती दिली. नेर्लीकर पिता पुत्रांकडून फसगत झालेल्या गुंतवणूकदारांनी आर्थिक गुन्हे शाखेशी संपर्क साधावा असं आवाहनही त्यांनी केलं.